पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येणार आहेत. शनिवारी त्यांचा मुंबई दौरा आहे. विविध प्रकल्पांचे उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये त्यांचा दौरा असेल. या ठिकाणी अनेक विविध प्रकल्पांचे या ठिकाणी लोकार्पण, उद्घाटन ते त्यांच्या हस्ते होणार आहे. कसा असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संध्याकाळी 5:30ला नेस्को प्रदर्शन केंद्रात त्यांचं आगमन होईल. मोदींच्या हस्ते 29,400 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. त्याचप्रमाणे ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्प भूमिपूजन होणार आहे, जे 16,600 कोटींचे आहे. गोरेगाव मुलुंड लिंक रोड बोगद्याचे भूमिपूजन होणार आहे, 6,300 कोटींचा प्रकल्प. कल्याण रेल्वे यार्डाच्या पुनर्रचना पायाभरणी, तुर्भे गतिशक्ती वाहतूक टर्मिनल्सची पायाभरणी, लोकमान्य टिळक टर्मिनसच्या नव्या फलाटाचे लोकार्पण, सीएसएमटी फलाट क्रमांक 10 आणि 11च्या विस्ताराचे लोकार्पण, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा प्रारंभ करणार आहेत. 5,600 कोटींची ही योजना आहे.